हा, नमस्कार मित्रांनो, आपण आता आलोय ओल्ड गोवामध्ये. हे चर्च आहे ओल्ड गोव्याचं, भरपूर प्रसिद्ध आणि भरपूर जुनं असं आहे. आणि इथे मध्ये सेंट फ्रान्सिस झेवियर यांची समाधी स्थळ आहे. आणि म्हणजे यांना ह्यांची अजूनही त्यांना दफन केलेलं नाही बोलतात इथे. त्यांचं अजूनही त्यांचे त्यांचे जे प्रतिमा आहे, त्यांची ती त्यांची बॉडी आहे बोलू शकतो आपण, त्यांचं शरीर अजूनही इथे जतन करण्यात येत आहे ह्या ह्या चर्चमध्ये. तर तुम्ही हे चर्च बघू शकता, हे चर्च आहे. हे चर्चची पुढची बाजू आहे जी तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे हे चर्च दिसतं पुढच्या बाजूने. आणि ह्याच्या आतमध्ये जाऊन आपण ते बघू शकतो, सेंट फ्रान्सिस झेवियर्सची मृत शरीर इथे जतन करण्यात येत आहे. हे ते चर्च आहे. आपण आता आतमध्ये जाऊया चर्च मध्ये. तुम्ही बघू शकता चर्चच्या आतमधला, हे चर्चच्या आतमधलं आहे. चला आपण चर्चच्या आतमध्ये जाऊया आता, बघूया चर्चच्या आतमध्ये आपण जाऊया.
लहान लहान पेटी हे मोठ्या नाही ते.
വീണ്ടും ആ നാരങ്ങ പിഴിഞ്ഞത്.
आता आपण बाहेर चाललोय एक्झिटच्या दिशेने. इकडे अलाउड नाही आहे फोटो काढणं, पण तुमच्यासाठी थोडा प्रयत्न केला आहे मी. इथे इथे विचारले मी इथल्या लोकांना आणि त्यांची परमिशन घेऊनच मी इथे व्हिडिओ काढतोय. आता एक्झिट करूया आपण, चला एक्झिट करूया. बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे हे जुनं बांधकाम आहे एकदम. हे पंधराशेतलं बांधकाम आहे, पंधराशे सालाचं बांधकाम आहे. तो घंटा दिसत असेल तुम्हाला, तो इथे चर्चला पहिला वापरायचे, आता तो असंच बंद आहे. हे इथे काउंटर आहे त्यांचे, पुस्तक वगैरे, लॉकेट्स, त्यांचे घड्याळ, हे फ्रेंच फ्रान्सिसचे घड्याळ सगळीकडे अवेलेबल आहे. सुंदर अशी कलाकृती. हे पुस्तकं त्यांचे घड्याळ वगैरे सगळे अवेलेबल आहे तुम्हाला बघून जाऊ. आणि तिथे बघा हे पुस्तकाचं काउंटर आहे, त्यांचे फोटोग्राफ्स वगैरे. बाहेर आलो आहे, बघू शकता तुम्ही सेंट फ्रान्सिस्को चर्च कशा प्रकारे दिसतंय ते. एकदम जुनी कलाकृती आहे ही आहे. ही कलाकृती पंधराशे मधली आहे. आणि सेंट फ्रान्सिस्को झेवियर यांची यांची date and date anniversary third December fifteen fifty two साली झालेली आहे. तेव्हापासून ह्यांचं हे हे जतन करण्यात आले आहे त्यांचं देह. आणखी सुंदर प्रकारे जतन केलं आहे लोकांनी. मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. हे बघा, दिसतंय तुम्हाला चर्च आहे, पूर्ण कलाकृती चर्चची. आणि चर्चच्या आजूबाजूलाही खूप सुंदर असं सुंदर आहे आता वातावरण आणि लोकांची खूप गर्दी होते इकडे हे चर्च बघण्यासाठी. लोक आवर्जून येतात हे फक्त चर्च बघण्यासाठी. हे चर्च आहे बघा. चला मग आपण भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता आमचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो. Thank you.